करताना प्रत्येकाने लक्षात ठेवा, ज्यावेळेस चपाती जास्त फुलती, एकदम फुगलेली असती, त्यावेळेस हवा माहीत नाही कुठून येऊ शकते बाहेर, तर वाफ आली तर तुमच्या हाताला पुन्हा, आणि ते पोळलेलं खरंच काळं पण होतं आणि खूप वेळ खूप आग होत असते त्या गोष्टींची. तर त्यावेळेस तुम्ही मात्र काय चपाती देऊ, अजून देऊ, अजून देऊ. आणि आरूला कसे गरम गरम चपाती करता खाताना तिला द्यायची अशी मस्त गरम गरम थोडीशी देत राहायची, म्हणजे जेणेकरून ती नुकसान पण करत नाही आणि छान पद्धतीने खाते पण. तर तुम्ही बघू शकता अशी एकदम मस्त फुललेली चपाती आहे. या सगळ्यांनी बरोबर गरम गरम पटपट खायला. स्टार्टिंगला लवकर पटदिशीन पलटी मारायची, लवकर पण म्हणजे आपलं ज्यावेळेस चपातीचं सगळं होतं लाटून आणि 3 भाग करून आपण ज्यावेळेस 4 भाग करतो आणि पलटी करतो, पीठ वगैरे लावून घेतो, तर त्या टायमाला लगेचच पलटी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर जी दुसरी साईड आहे ती चांगल्या पद्धतीने भाजून द्यायची आणि मग पलटी मारायची, म्हणजे जास्त चपाती एकदम मस्त फुलल्या जाते, फुगल्या जाते छान. आणि लगेच चपाती आपली लगेच उंडे करून ठेवलेले असेल म्हणजे आपली चपाती काय होते पटपट. आता बघा माझी चपाती रेडी पण होती लगेच आणि तिकडची भाजलेली पण नसते, म्हणजे तोपर्यंत आपण मोकळं होऊन जातो फास्टमध्ये. आणि तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, जास्तही लावायचं नाही, जेवढं लागतं तेवढंच लावायचं ते. आणि आता म्हणतात ना फॅट वगैरे वाढण्याची शक्यता असते, त्यामुळं जेवढं लागतं तेवढंच यूज करायचं, जास्त अति नाही करायचं आणि जास्त कमी पण नाही लावायचं. आणि चपाती मात्र चांगली भाजून घ्यायची, कच्ची नको राहायला.
एकदा फिरवून घ्यायची. स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस, ज्यावेळेस फिरून घेतो आपण त्यावेळेस काय होतं, खाली डागाळ लागत होत नाही आणि जी खालची साईड आहे ती लागल्या जात नाही. सगळ्या साईडनी मस्त अशी खरपूस भाजल्या जाते. दोन साईड भाजूसपर्यंतच आपली चपाती झाली पाहिजे. लाटणं पटापट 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 फिरवत चालायचं आणि कडा दाबत चालायच्या. चपातीच्या मेन कडा दाबायच्या. कडा दाबले की आतली साईड बरोबर मोठी होत चालते. जी जी तुम्हाला कड वाटण मोठी तर ती ती कड दाबत चालायचं. मध्यभागी जर समज तुम्ही पातळ केलं आणि साईडने जर का जाड ठेवलं तर तुमची चपाती फुलणार नाही. तर त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा, कडा दाबायच्या चांगल्या व्यवस्थित, तुमची चपाती 100% फुलणार म्हणजे फुलणारच. तर चला हा पण शॉर्टकट करूयात आपण. चपाती पण मस्त आपली फुलत आहे छानपैकी आणि मी भिजवत ठेवत नाही, काही नाही, चांगल्या पद्धतीने चपातीचं पीठ हे मळलं जातं आणि लगेच करते. जसं मग चपात्यांचं पीठ भिजवत ठेवलं की ते जास्त आणखीन लूज होतं आणि मग चपाती आपल्याला लाटायला खूप प्रॉब्लेम येतो, पीठही जास्त लागतं. तर ही बघा चपाती एकदम व्यवस्थित आहे आणि कितीही तुम्ही इकडे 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 करा तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही, ती फाकत नाही का काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित जेवढी लाटली तेवढीच राहते. तर चला तर मग आता हा आपण शॉर्टकट करूयात. कसा वाटला कमेंट्स.